अहो पण माझ्याकडे तुम्हाला काहीच नाही की.
असू दे, तो आहे तीच माझं गिफ्ट आहे, दुसरं काय आहे.
अरे बापरे. तर असू द्या मग, काय तुम्हाला मी गिफ्ट आहे म्हणल्यावर मग ह्या काय गरज नव्हती, तुम्ही पण माझ्यासाठी एक अनमोल गिफ्टच आहे हो देवाने जे मला दिलेलं आहे.
पण तू कालच म्हणली होती ना उद्या अॅनिव्हर्सरी आहे, तुम्ही काय गिफ्ट देणार, काय आणणार?
अहो मग आता
आ अगं तू मागायचं आणि आपण नाही द्यायचं, हे बरोबर नाही. मनाला लागतंय ग, तू बोलते पण मनाला लागतं. दुसऱ्यासारखी माझ्या आणि तुझी लय हाऊस मोस होणार नाही, पण माझ्या गरीबच्या मनानं जेवढं होईल तेवढं मी प्रयत्न करीन. काय करते
स्वयंपाक चालू आहे बा.
बघा, आज लग्नाचा आमच्या वाढदिवस आहे म्हणून कशाचा बेत चालू आहे, जंगी बेत चालू आहे बरं का. जरा जवळनं तुम्हाला दाखवतो हे काय आहे बघा.
<laughs> खाली कांद्याचा पाला आहे.
असं ना का, पण पनीर, वाटाणं, इकडं खोबरं, तिथं टमाटो आणि भाजाय कांदा चालू आहे. तर आज बघा जेवणाचा बी बेत भारी आहे बरं का आपल्या, का नाही?
लय भारी, लय भारी आहे.
हा मग आज पुऱ्या बनवायच्या ते चपात्या.
नाही बाबा, पुऱ्यानं पोट बिघडतंय, आपल्या चपात्या लाल भडक करायच्या. काय करायचं पुऱ्याला, आहे का नाही मित्रांनो? चपात्या हा
पुऱ्या नको जायत्या, कारण तेलकटनं पहिलंच कसं आहे, प्रत्येकाला पोटाचा आजार प्रत्येकाला जाता या वातावरणानं व्हायला लागले. तर जुलाब उलट्या चालू होत्या, पोट दुखत होतं, दादूच तर पोट नाही राहिलं बरं का, बघू कशाला म्हणाय, पण रात्री दुखत होतं त्याचं पण.
हा सातच आहे बा चौकड.
ती एक गिफ्ट आणलंय
आता अजून काय गिफ्ट आणलंय?
आहे, सवासणीला गेली ती बघा, ती मळवट ही भरलेलं हिनं पुसल्यामुळे ती कपाळ लाल भडक दिसतंय. नाही तुम्ही म्हणसाल असं का झालंय. आमच्या इकडं कसे आहेत, ज्येष्ठाचा महिना ना, ज्येष्ठाच्या महिन्यात मंगळवार, रविवार आणि शुक्रवार हे तीन वार का नाही सवासणी असते ते प्रत्येक घरी असते ते.
हा दिल हा उंबऱ्या गणित म्हणलं तरी चालेल,
आपल्यात पण हाय त्या, पण आपल्यातल्या जरा श्रावणात करायच्या त्या.
पण श्रावणात आहे त्या.
कारण कसं आहे, आता परवा तर आम्ही देवासनं आलोय, ती एक काचोळी वगैरे आणलंय, लगेच सगळं जलद होत नाही व.
हा
सवासणी घालाय म्हणल्यावर सगळं घरातला राडा काढायचा, धुणं पाणी लय कुठा नाही. तर ती जाऊ द्या मित्रांनो, आज खास स्पेशल दिवस आहे आमचा. तर ह्या बघा ही आणलंय मी तुम्हाला पिशवी तर दाखवली, आता ही तुम्हाला दाखवलं उघडून की त्यात काय आहे ते. कसं आहे बरं का, गरिबीच्या मानानं मी आपण आणलंय.
तुम्ही सांगत नाही, बोलत नाही, गपचूप कशा पायाच करताय? काय होय,
कसं असतं, काय लोकांना वाटतं घेतली तर पंधराशे, दोन हजार, तीन हजाराची साडी घ्यावं. काय नाही मित्रांनो, आपल्या मनाला जी पटली, शंभर रुपये जे असू द्या, मनाला जे आवडलं ते आपण केलं.
नाहीतर नाही
आता हाय कसं न कसं नाही ते तुम्हाला उघडून दाखवल.
मला नाही आवडलं.
नाही
शिकाय आणलंय थांबा.
ती ब्ला साधं आपलं दररोज वापरायला ब्लाऊज पीसला कापड आहे ती, म्हणजे जम्पर शिवायचं.
काय हो तुम्ही बोलत नाही करत नाही, गपचूप घेऊन येता, चमकत गेलंय.
असू दे कुठल्या तर साडी मॅच होईल नाही, दररोज आपलं जी निसती घरी त्या साड्यावर लागतातच की, म्हणून म्हणलं ती कापड मला आवडलं घेतलं.
तुम्ही मला आणलं पण माझ्याकडं तुम्हाला काय आहे का?
<clears throat> तसं म्हणायला नाही, ते कांद्यानं मला लागायला लागला ठसका. काय तर पहिल्यांदा तू मला एक सांग, ती साडी कशी आहे आणि कशी नाही ते अगोदर सांग.
थांबा मित्रांनो काढते साडी पण. आता ह्यांनी एवढं आणलंय प्रेमानं म्हणल्यावर बघूया की. आ
काय तोंड तर मुरगळाय म्हणल्यावर हिला साडी तर पसंतच नाही.
तुम्ही काय जरी आणलं तर मला पसंतच पडणार ना आवडणारच. काय तसं म्हणू नका, तोंड मी मुरगळलं नाही, ते तुम्हाला थोडं असं केलं. <laughs> चांगली साडी.
मी तिथं साडी मागली पण तुम्हाला सांगितलं होतं जिथं साडी घेतोय तिथं अगोदर ते सगळं तोडून आत कुठं खराब आहे का काय बघून आणतो, कारण डबल हेल्पट होणे.
बर पण
ही साडीत ब्लाऊज पीस पण म्हणजे जम्पर पीस पण त्यात आहे आणि कलर कसा आहे तुम्ही बघा.
पण काय गरज होती का? आ
आणि हे असं दाखवूस तर बरं का, हे आता घड्या सगळ्या हिनं उच कटले तेच
असं दाखवते हवा हे असं
ते अंगावर जर नुसती टाकली तर कशी दिसत
कशी दिसते?
दादा हो. माझ्या ऐपतीप्रमाणे बरं का, मी जास्त काय मोठं बोलत नाही, माझ्या ऐपतीप्रमाणे मी हिला घेतलं ही गिफ्ट. तर तुम्ही कमेंट करून सांगा की चांगलं आहे का चांगलं नाही ते. याची किंमत मी तुम्हाला सांगणार नाही, माझ्या खिशाला परवडेल ती किंमत ही जी आहे.
अहो
बरेच जणांचं मी बघतोय बरं का दादा हो, अनुभव घेण्यासारखा आहे, पण कसं आहे मला जे आवडलं ते मी केलं.
अहो मला पण लय आवडलं, लय म्हणजे लय मनापासून आवडलं.
तर आता पनीरची भाजी आज स्पेशल बेत आहे, कशी बनवणार आहे आता नुसती थोडी रेसिपी सांग.
की काय आता रेसिपी सांगायची तर आपण जसं करतोय तसं कोण करतोय ना करतोय काय माहिती नाही. आपलं असतंय साधं आणि एकदम भोळ, साधं भोळ एकदम असतंय. त्यामुळं
साधं बोळच पण तू कशी बनवणार आहे आता? कांद्याची आणि टमाट्याची पेस्ट बनवणार, खोबऱ्याची बी पेस्ट बनवणार आणि मसाल्याची पुडी त्यात ती परत टाकून.
हा ह्याची हे आधी पहा, हा पनीर तळून घ्यायचं.
बर
आपण तसं वरण टाकायचं नाही, पनीर तेलात तळून घ्यायचं पूर्णपणे एकदम भाजून, लाल भडक भाजून घ्यायचं. ह्याची सगळ्यांची गिरवी बनवायची. अजून लसूण सोललं नाही, कोथिंबीर नीट केलं नाही, आलं घेतलं नाही. आता शिकी एक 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 लागली करायला.
हा
तर बघूया कसं होतंय ते. नाही ग, किती वेळ झालं करते आ, नुसतं तळूनच काढतीये.
झालं की
आणि हे बघा, हे तळलेलं पीस असं आहे. मटणाचं म्हणचाल बरं का, मटणाचं नाही पनीर आहे. आणि हे बघा इकडं अजून तळायचं चालू आहे. असं लालसर तळलं आणि गिरवी बनवून ते अजून एक कसला मसाला आहे,
पनीर मसाला
हा ते पण आणलाय. तर पाटापाट आपलं इथं सगळी सामग्री घेतली. इथं कोथिंबीर आहे नीट करायची आहे, इथं लसूण आहे, आला आहे, इकडं कांदा टमाटो आणि धन आणि ही खोबरं गिरवी बनवाय.
गिरवी
आणि तिथं तेवढं वाटाणं घेतलं, वाटाणं जास्त होते तर असं मला वाटतंय बरं का.
घट्टमुट्ट भाजी बनवायची. बाहेर जेवाय जाते ती.
हां
ह्यांनी जे आज काय केलंय की पनीर आणून शिना घरी भाजी कर, घरी चांगला स्वयंपाक कर, ही पण एक आनंदाची गोष्ट आहे. बाहेर जाऊन खाण्यापेक्षा आपल्या घरात सुद्धा स्वाद आणि सुगंध हुडकला पाहिजे. जसा आपण बाहेर सुगंध हुडकतो, बाहेर चव हुडकतो, तशा आपण घरात सुद्धा चव हुडकली पाहिजे.
घरात चव हुडकायची गरज नाही. घरात करणारी सुगरण असली ना तर स्वयंपाक एक नंबर जावतो. आणि काय आपण बाहेर जाऊन पण काय खायचं आहे, महिना पाळलेला आहे आपल्याला, काय ते म्हणजे मांसाहार काय चालत नाही, शाकाहार खायचं.
अहो मांसाहार पण करण्यापेक्षा ही हीच खाल्लेलं लय अंगी लागतं आणि लय चांगलं असतं. कळलं का तुम्हाला?
कळलं की. आणि मागल्या वेळेस आपण पोरांकरता पार्सल आणलं होतं, कसं होतं?
ही दालपड ना दालपड दुखायला लागली चांग चांग. आता रोट्या तुटून ते की मला
त्यामुळे ह्या वेळेस म्हणलं आपलं मस्तपैकी आपल्या गव्हाच्या चपात्या, देशी गव्हाच्या, तेल मस्तपैकी लावून, तेल राहिलं आपल्या तूप आहे, तूप लाव, आणि मस्तपैकी पनीरची भाजी. मागल्या वेळेस तिनं एकदम एक नंबर पनीरची भाजी बनवली होती.
असं तोडून असं खायचं.
हा असं तोडून असं खायचं. खायची वस्तू आहे म्हणल्यावर तोडूनच खायची आहे का, की एकदम तोंडात जाणार नाही काय. पण तशीच टेस्ट बाज बनव, म्हणजे आपली हॅपी अॅनिव्हर्सरी.
बर
केक फेक आपण काय आणलं नाही, तुम्हाला पहिले बी सांगितले, आणि तसलं आम्ही काय करत नाही.
काय पण नाही. हा काय नाही.
फक्त साधी दोन चॉकलेट, त्याच्यावर समाधान.
हा हा
आणि तिला ह्यावेळेस ही गिफ्ट घेतलंय बघा, कधी आयुष्यात घेतलं नव्हतं. मागल्या वेळेस एक साडी आणली आपली वापरायला कशी घासना म्हणून, ती एक दिली होती आणि आज एक आणली.
अहो पण माझ्याकडे तुम्हाला काहीच नाही की.
असू दे, तो आहे तीच माझं गिफ्ट आहे, दुसरं काय आहे.
अरे बापरे. तर असू द्या मग, काय तुम्हाला मी गिफ्ट आहे म्हणल्यावर मग ह्या काय गरज नव्हती. तुम्ही पण माझ्यासाठी एक अनमोल गिफ्टच आहे हो देवाने जे मला दिलेलं आहे.
पण तू कालच म्हणली होती ना उद्या अॅनिव्हर्सरी आहे, तुम्ही काय गिफ्ट देणार, काय आणणार?
अहो मग आता
आ अगं तू मागायचं आणि आपण नाही द्यायचं, हे बरोबर नाही. मनाला लागतंय ग, तू बोलते पण मनाला लागतं. दुसऱ्यासारखी माझ्या आणि तुझी लय हाऊस मोस होणार नाही, पण माझ्या गरीबच्या मनाने जेवढं होईल तेवढं मी प्रयत्न करीन,
मला लय मला लयची आशा पण नाही होय.
प्रयत्न करीन.
तुम्ही जे देता ना त्यातच मला भरपूर आनंद आहे, भरपूर सुख आहे.
आता मागे तर न दादून ओंकार मागं लागलाय, पप्पा आम्ही जाऊन केक घेऊन येतो.
आणि त्यांनी आपण दिलेलं दहा दहा रुपये, पाच पाच रुपये, रुपये रुपये त्यांनी गल्ला करून पैसे साठवलेले, त्यातनं ती काढून जाऊन घेऊन आण घेऊन येतो म्हणले ते. पण ही नक म्हणते आपल्याला सेलिब्रेशन करायचं नाही, त्यामुळं ते आपल्याला वाढदिवस घालायचा नाही, साजरा करायचा नाही. त्यांना म्हणलं ती नको, तुमच्या शाळेला किंवा तुम्हाला जाता येता कशाला तर ती उपयोगी पैसे येत, त्याला तुमचं पेन संपलं, वया काय लागत नाही त्याला तुम्ही वापरा म्हणलं.
तर पनीर असं भाजलंय, असंच भाजते ती का मला कमेंट मध्ये सांगा. आम्हाला लय जमत नाही, आम्ही हाय गावाकडली माणसं, कशी करते ती कशी नाही आम्हाला एवढं काय माहिती नाही, तरी पण बघा चालू आहे आपलं करायला. सांगा कमेंट मध्ये.